नमस्कार, आज आपण कच्च्या कांद्यापासून तोंडी लावण्यासाठी चटपटीत अशी चटणी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपण यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून इथे मी घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये 2 ते 3 चमचे भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. चवीप्रमाणे आपण इथे मीठ घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सर्व व्यवस्थित छान मिक्स करून झालेलं आहे. आता इथे मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं होतं. यामध्ये आपण जिऱ्याची फोडणी दिलेली आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे व 1 चमचा आपण इथे लाल तिखट घेतलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण ही फोडणी या मसाल्यावर घालणार आहोत व आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व आपली कांद्याची चटपटीत अशी तोंडी लावण्यासाठी चटणी एकदम तयार आहे. तुम्ही यावर थोडंसं लिंबूसुद्धा पिळू शकता. डाळ भातासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा ही चटणी फार अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. Satarkar Madhuri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.